सुंदरसं सादरीकरण या ठिकाणी आपल्या EMRSच्या प्रांगणामध्ये सर्व सन्माननीय अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष मॅडम, प्राचार्य तथा शिक्षक वृंदांना सलामी देताना अतिशय सुंदर सादरीकरण. या ठिकाणी मुलींचं हे पथसंचलन एकदम सुंदररित्या इथं पार पडलेलं आहे. यानंतर मुलांचे नेतृत्व करीत हरीश दीपक आत्राम आपल्या समोर पथ घेऊन येत आहेत. त्यांचं पथक एकदम सुंदर सादरीकरण या ठिकाणी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्राचार्य सर तथा शिक्षक वृंद यांना सलामी देताना हा अत्यंत सुंदर आणि भावुक क्षण या ठिकाणी आपण याचे साक्षीदार होत आहोत. माननीय कोठारी सर यांच्या नेतृत्वाखाली हा सुंदरसा पथसंचलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या प्रांगणामध्ये सर्वांच्या साक्षीनं इथं संपन्न होत आहेत.